रामकृष्ण हरी. माझ्या गावकऱ्यांनो, माझ्या चाहत्यांनो, मला कालपासून काही सप्त्याच्या बद्दलच्या काही लोकांचे फोन येत आहेत, बोलत आहेत, बुवा तू आमदार सप्त्यात नाही, गेल्या वर्षी सप्त्यात नाही, नेमकं कारण काय? माझ्या चाहत्यांनो, मला तुम्हाला एकच विनंती करायची, मी सप्त्यात नाही म्हणजे सप्ताह थांबणार नाही किंवा मी याच्यात आलो म्हणजे असं होणार नाही, पण मला ज्या वेदना लागल्या, मला ज्या कष्ट भोगले, मला ज्या गोष्टीचा तिरस्कार आला, ती गोष्ट एक शॉर्टमध्ये सांगतो आपणास. मला गुरुवर्यानं सांगितलेली आहे. 5 एक ब्राह्मण होते आणि 5 ब्राह्मण ज्यावेळेस आपल्या प्रदक्षिणेसाठी आपल्या स्थानापासून बाहेरच्या मंदिराच्या प्रांगणासाठी करायला जातात, त्यावेळेस एक गोष्ट अशी लक्षात येते की त्यांनी चालत असताना, ते परिक्रम करत असताना काहीही त्यांना घ्यायचं नसते, कारण स्वतःच्याच गळ्यात जाणवं आणि आपण आपल्या पद्धतीनं जायचा हा एक त्यांचा मानस असतो आणि तो धर्माला अनुसरण केलेला असतो. पण त्या चालत असताना डोंगराळ भागातून जात असताना एक बारीकशी विहीर सापडते आणि त्या विहिरीला पाणी असते. या पाचही जणाला ताण लागलेली असते. मुळात ताण लागल्याच्या नंतर त्या विहिरीवर पोहोचतात, विहिरीपासून काढायला काहीच नसते, पौऱ्याही नसते, काहीच नसते. मग त्याच्यातले दोघं जण काय करतात, एक बाजूबाजूला काही शोधण्याचा शोधण्याचा प्रयत्न करतात, पण काही सापडत नाही. त्यात एका तिथल्याच त्या प्रदक्षिणा करणाऱ्या ब्राह्मणाला सापडतं, माणसाला, की बाबा इथे एक पायातला जोडा दिसतो. तो जोडा तो उचलून अलीकडे आणतो, कारण तानेनं व्याकुळ झालेला असतो, त्याला ती अति वेदना सुटलेली असते. त्यावेळेस तो तो जोडा आणतो, एक जण आपला मोपरेल उपकरणं काढतो, त्याला बांधतो, विहिरीत सोडतो, पाणी काढतो आणि तो पितो. ते पाणी फक्त 4 जण पितात, एक जण पित नाही. पण ते पित नाही म्हणून सगळ्यांनी त्याचा तेव्हा तिरस्कार केलेला नसतो. पण ज्या वेळेस त्यांना त्या गावाकडं दर्शन करून प्रदक्षिणा करून गावाकडे जातो, त्यावेळेस त्याला एवढं लक्षात येते की आता हा गावात गेल्यावर आपला अपमान करेल, आपली पितळी उघडी करेल, आपण झालेलं कार्य लोकांना सांगेल. म्हणून हे 4 जण त्याला काय करतात की सगळ्याच आधी त्या धर्मपीठापुढे जाऊन सांगतात की महाराज, या माणसानी आज असं असं काम केलेलं आहे आणि त्या न स्पर्श करणाऱ्या गोष्टीच्या साह्यानं त्यानं पाणी पिलेलं आहे, म्हणून याला समाजाच्या बाहेर टाकण्यात यावं. हे 4 जण त्या धर्मपीठाला सांगतात. त्याचं मागचं कारण काय आहे की यानं तो पिलेलं नसतं आणि या 4 जणांना ते पिलेलं असतं. म्हणून लोकांना, त्या 4 जणांना असं वाटतं की आता आपण हे 4 जणांना जर आपल्या विरुद्ध यानं सांगितलं तर आपली नामुष्की होईल, बदनामकी होईल. म्हणून ते 4 जण संगनमत करतात आणि या एकट्यालाच बाहेर काढतात. त्याच्या मागचं कारण एवढंच होतं की त्यानं त्याच्यात मिळून नसतं. पण सत्याचा इतसी वाली कोणीही नाही, त्याला उजेड उशीर आहे. तसाच आपला एक प्रकार आहे. पूर्वीपासून पाहत्या गावातला सप्ताह असू द्या, सार्वजनिक कार्यक्रम असू द्या, गावाची पट्टी वर्गणी जमा करणे, एक छोटीशी डायरी घेणे, खिशात घालणे, हिशोब एकाकड, पैसा एकाकड आणि ती गुल करणे हा एक आपल्या सगळ्यांचा मानस आहे. त्यात माझ्यासारख्याने एखाद्या वर्षी जर मोठं रजिस्टर घेऊन ते हिशोब जर 50 लोकांच्या समोर मांडून जर द्यायचा प्रयत्न केला असेल आणि तो जर सगळ्याला खटकत असेल, पटत नसेल, तर मग सुरुवातीला त्याला म्हणायचे आम्हाला सप्ताह करायचा नाही, त्याला म्हणायचे हे नको ते नको. म्हणजे हे जे चोर घोडे म्हणतो मी डायरेक्टच, कारण ज्या लोकांच्या हातात जे काही गोष्टी असतात, जे लोक करतात, त्यांचा मागचा इतिहास पहा. मी चोर आहो हे मला केव्हा कळतं की पुढच्याच्या हातात कारभार गेल्यावर, कारण मला माहीत होतं की ते काहीतरी पितळी उघडी काढणार आहे, मग त्यावेळेस मला ते वेदना होईल, म्हणून मी काय करतो त्याच्याकडे सत्ताच जाऊ देत नाही. अशातला काही प्रकार घडला म्हणून सांगतो माझ्या चाहत्यांना, सप्त्याच्या संदर्भात मला फोन करू नका. मी आपला सप्त्यात येणाराच आहे, नागरिक आहे, गावातला एक माणूस आहे. या हिशोबानं सप्त्यात मला जे काही कार्य करता येईल ते मी करूच लागतो. पण सप्त्यात या, सप्त्यात जा असे फोन करूच नका. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, मला कुठल्याही सार्वजनिक कामात आता यायचं नाही. रामकृष्ण.